हिंदू हृदय सम्राट सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशाने धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या माध्यमातून दुर्गाडी किल्ला असेल, मलंगगड असेल, या दोन्ही हिंदूंचे देवस्थान ते मुक्ती मिळावी याच्यासाठी आम्ही सर्व शिवसैनिक सालाबादप्रमाणे आंदोलन करत असतो. आज एकादशी आहे, त्याचप्रमाणे बकरी ईद आहे आणि आम्हाला सतत नेहमी पोलीस लोक कुठल्या ना कुठल्याही कारणाने मंदिरात जाऊ देत नाही आणि मग त्यामुळे आम्ही सर्वजण शिवसैनिक, सर्व हिंदू बांधव आम्हाला मंदिरात जाण्यासाठी, आम्हाला घंटानाद करण्यासाठी हा आंदोलन करावं लागतं. मी या सर्वांचा निषेध करतो की हे आमचं हिंदूंचं देवस्थान आहे, आम्हाला मंदिरात जायला परवानगी दिली पाहिजे आणि म्हणून आम्ही अतिशय जोरात हा सर्व आंदोलन करत असतो आणि आम्ही मंदिरात गेल्याशिवाय, घंटानाद केल्याशिवाय गप्प बसणार नाही, कारण हे आमचं देवस्थान आहे. जसं हे आमचं दुर्गाडी आहे तसं मलंगगड पण आमचंच आहे आणि आम्ही हे घेतल्याशिवाय राहणार नाही.